गोड चटकदार फणस आणि फणसामध्ये असलेली पौष्टिक रुचकर लागणारी बी. फणसाची बी सुद्धा गुणकारी असते.
फणसाच्या बियांमध्ये लोह, कॅल्शियम, पोटॅशियम, व्हिटॅमिन B6 असे अनेक प्रकारचे पौष्टिक घटक सुद्धा आहेत. त्यामुळे फणसाच्या बिया तुम्ही अजिबात फेकू नका. फणसाच्या भाजून घेतलेल्या बियांची रेसिपी आपण यापूर्वी बघितलेली आहे. तर याच बिया भाजून त्याला चटकदार कशा प्रकारे तयार करतात आणि तुम्ही तयार केलेल्या बिया मुलांना किंवा मोठ्यांना सुद्धा नक्कीच आवडतील. भाजून घेतलेल्या फणसाच्या बियांची छान अशी चटपटीत रेसिपी कशा प्रकारे तयार केलेली आहे, चला तर मग बघूया. त्यासाठी सर्वप्रथम फणसाच्या बिया भाजून घ्या. हॅलो फ्रेंड, मी trupti आणि Trupti's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ यूट्यूबला तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर Trupti's Kitchen channel यूट्यूबला सर्च करून सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला फॉलो करायला विसरू नका. बघा, अशा प्रकारे बिया छान भाजून घ्यायच्या. तुमच्याकडे जर चाळणी नसेल तर तुम्ही तव्यावर बिया भाजून घ्यायच्या. भाजून घेतलेल्या बियांची साल काढून घ्या. भाजून घेतलेल्या बियांना आपण सुरीच्या सहाय्याने कापून घेणार आहे आणि त्याचे छान असे बारीक पीसेस तयार करून घ्यायचे. ज्यांना कॅल्शियमची कमतरता असते त्यांनी फणसाच्या बिया नक्की खायच्या. भाजून घेतलेल्या बियासुद्धा खायला रुचकर लागतात. तर अशा प्रकारे सर्व बिया आपण छान कापून घेतलेल्या आहे. एखादा साधा सिंपल पदार्थ आपण चटपटीत तयार केला तर लहान मुलंसुद्धा आवर्जून खातात. ज्या प्रमाणामध्ये बिया आहेत त्या प्रमाणानुसार मीठ, लाल मिरची पावडर, मिरे पावडर आणि मॅगी मसाला साजूक तुपामध्ये परतून घ्यायचा. अगदी 1 चमचा भर तूप गरम करून त्यामध्ये सर्व मसाला परतून घ्या. गॅस अगदी कमी ठेवून सर्व मसाला परतून घ्यायचा आहे. तूप अगदी कडकडाट गरम झालेलं नाही. तूप कोमट झाल्यानंतर त्यामध्ये फणसाच्या कापून घेतलेल्या बिया मिक्स करून घ्यायच्या. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये बिया मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स होतात. सर्व बियांना मसाला अगदी व्यवस्थित लागलेला आहे. तुमच्याकडे जर साजूक तूप तुम्हाला वापरायचं नसेल तर तुम्ही साधं कुकिंग ऑइलसुद्धा वापरू शकतात. मुलांना चटपटीत आवडत असतं म्हणून आपण त्यावर टोमॅटो पावडरसुद्धा टाकून घेतलेली आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही स्किप करा किंवा chat मसाला वरनं स्प्रेड करू शकतात. चला तर मग तुम्ही सुद्धा अशा प्रकारे साजूक तुपातील चटपटीत आणि पौष्टिक फणसाच्या बिया नक्की तयार करून बघा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. Trupti's Kitchen चॅनलवर असलेले पौष्टिक आणि सहजरित्या कुणालाही तयार करता येणारे पदार्थ बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून रेसिपीचा आस्वाद घ्या. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत.